नमस्कार मित्रांनो. लहानपणी घराबाहेर जाताना पेरूचा पापा घेतलास का वगैरे अशा प्रकारे विचारण्याचा एक प्रघात होता. अर्थात लहान मुलांच्या दृष्टीने ते मजेशीर होतं. पेरूचा पापा म्हणजे पेन, रुमाल, चावी, पाकीट आणि आणखीन पा का म्हणजे मला काही कळत नाही, पण पा त्यातलं पाकीट हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आणि पाकीट महत्त्वाचं असणारच, कारण पाकीट अनेक क्षेत्रात पाकीट मिळाल्याशिवाय काम सुरू होत नाही. पण काही ठिकाणी पाकीट मिळण्याचे वांदे झाले तरी देखील काम जोरात सुरू करावं लागतं, कारण शेवटी सवाल पाकिटाचा असतो. आपल्याकडच्या अनेक पत्रकारांचंही घ्या ना, गेले 2 दिवस त्यांच्याकडनं सातत्याने एक बातमी पसरवली जात आहे की महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. महाराष्ट्राच्या डोक्यावरील कर्ज हे 5 लाख कोटी, म्हणजे जेव्हा ब्रह्मांडातले सगळ्यात कर्तृत्ववान मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले होते उद्धव ठाकरे, तेव्हा काहीतरी 5 लाख कोटींचं कर्ज महाराष्ट्रावर होतं. आता ते 9 लाख कोटींच्या वरती गेलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राची केवढी अधोगती झालेली आहे. आणि ही अधोगती मोजण्याचे काही पॅरामीटर्स वगैरे जर असतील ना, तर त्यांच्या दृष्टीने या अधोगतीचे निदर्शक म्हणून महाराष्ट्रातल्या आमदारांना गेल्या 9 महिन्यापासून निधीच मिळालेला नाहीये. आणि अशी तक्रार खुद्द सत्ताधारी पक्षाच्या आमदार म्हणजे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केली असल्यामुळे त्याला प्रमाण मानून पत्रकारिता प्रसवली आहे. आणि त्यामुळे आमदारांना ज्या राज्यात पैसे मिळत नाहीत तिथे सामान्य लोकांना काय, याचा अर्थ महाराष्ट्र नक्कीच दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आलेला आहे. मग लगेच नेहमीचे अर्थतज्ञ, महाराष्ट्रातले प्रख्यात अर्थतज्ञ जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, सुषमा अंधारे, संजय राऊत लगेच, आणि मग मुंबईचे ठग, मुंबई ठग ब्रँड चालवणारे लगेच त्याच्यावर अभ्यासपूर्ण अहवाल प्रसिद्ध करतात की महाराष्ट्र कशा प्रकारे लाडकी बहीण आणि अन्य लाडक्या योजनामुळे कर्जबाजारी झालेला आहे आणि विकास करायला राज्यात पैसे नाहीत. आता विकास म्हणजे कुठला, तर आमदार शौचालय बांधतात, पदपथ बांधतात, रात्रीची दिवाबत्ती, रात्रीचे नाही दिवाबत्ती म्हणजे दिवे रात्रीच लावतात, कधी कधी दिवसाही सुरू असतात, पण ही दिवाबत्ती करतात. आणि आमदारांना जर पैसे मिळाले नाही तर नागरिकांच्या विकासाचे एवढे प्रचंड मोठे प्रकल्प की रात्री दिवे लावणे, गटाराला झाकण लावणे, सार्वजनिक शौचालय बांधणं. मोदींनी तर बांधून टाकलेले आहेत. आता खरं सार्वजनिक शौचालय बांधायचं काम मला वाटत नाही काही उरलेलं आहे. पण आपल्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांची कुवत, त्यानुसार पत्रकारिता. आणि मग कुठल्या तरी एका कॉन्ट्रॅक्टरनी, खरं तर तो सब कॉन्ट्रॅक्टर होता, त्यांनी काहीतरी 1.25 कोटी का 1.5 कोटी थकीत रक्कम आहे म्हणून आत्महत्या केली. आणि म्हणून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था गटांगळ्या खात आहे. निवडणुका जिंकण्यासाठी अनेक लाडक्या योजना सुरू केल्या, त्याचा परिणाम असा झालेला आहे की प्रत्येक सत्रामध्ये, विधिमंडळाच्या प्रत्येक सत्रामध्ये पुरवणी मागण्या जोडून, म्हणजे तुम्ही अर्थसंकल्प सादर करता तो अख्ख्या वर्षाचा अर्थसंकल्प असतो आणि तरी देखील तो अर्थसंकल्प म्हणजे तुम्ही वर्षभरासाठी म्हणून कपडे घेता आणि दर 3 महिन्याला ऋतू बदलला की तुम्हाला नवीन कपड्याची जोडी घ्यावी लागते, कारण वर्षभरासाठी घेतलेले कपडे 3 महिने देखील टिकत नाहीत. तसाच वर्षभरासाठी केलेली तरतूद 3 महिन्यानंतर लक्षात येते की कमी पडते म्हणून नवीन तरतूद करावी लागते, नवीन तरतूद करावी लागते, इत्यादी इत्यादी. आणि म्हणून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची अधोगती सुरू आहे, धूळधाण आहे. बघा काय पत्रकारिता प्रसवलेली आहे, अर्थतज्ञ गल्लीबोळात तयार झालेले आहेत. आता मुद्द्याकडे येऊया. महाराष्ट्राचा एकूणच आर्थिक सांगाडा जर बघितला, स्ट्रक्चर बघितलं तर तो प्रचंड मोठा आहे. ज्या राज्यांचा कर्जबाजारी राज्यांमध्ये समावेश आहे त्या राज्यांमध्ये आघाडीचं राज्य जम्मू काश्मीर आहे, 51%, म्हणजे जेवढं उत्पन्न त्याच्या 51% कर्ज राज्याचं आहे. त्यानंतर नागालँड, अरुणाचल प्रदेश, ठीक आहे, ही छोटी राज्य आहेत आणि त्यांचा स्वतःचा महसूल येणं अवघड आहे कारण दुर्गम भागातले आहेत. पण या सगळ्या पत्रकारांचा आवडता पंजाब, पंजाब हा भिकारी राज्यांमध्ये किंवा अधोगतीला लागलेल्या राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या राज्यांमध्ये सगळ्यात वरती आहे. कारण पंजाबच्या डोक्यावरचं कर्ज हे 100 रुपये उत्पन्न असेल तर 44.5 रुपये कर्ज आहे. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार असतं, त्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं. पंजाबच्या खालोखाल नंबर लागतो काँग्रेस शासित हिमाचल प्रदेशचा, त्याचंही कर्जाचं प्रमाण 40.5% आहे. मग पुन्हा मिझोराम, सिक्कीम, मग पुन्हा उद्धव ठाकरेंची मानलेली बहीण ममता बॅनर्जी, वाघीण, वाघ वाघीण.
त्यांच्या डोक्यावरचं कर्ज आहे 38%, म्हणजे 100 रुपये उत्पन्न तर 38 रुपये कर्ज आहे. त्याच्यानंतर नंबर लागतो बिहारचा 37%, मग राजस्थानचा 36.5%, मग आहे आंध्र प्रदेशचा नंबर, कारण तेव्हा YS Jaganmohan रेड्डींच्या काळात घाऊक प्रमाणात लक्ष्मी दर्शन लोकांना करण्यात आलं, सरकारी तिजोरी खाली करण्यात आली आणि त्यामुळे चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री झाल्यावर आंध्र प्रदेशचं आर्थिक शिस्त कशी आणायची याची त्यांना चिंता आहे. पण आंध्र प्रदेशची अवस्था वाईट आहे. मग पुन्हा पुरोगाम्यांचं आवडतं राज्य, देशातलं सर्वात समान राज्य असलेलं केरळ, त्याचाही नंबर आहे. मग मध्य प्रदेश, छत्तीसगड, मग उत्तर प्रदेश, तेलंगणा, झारखंड. आणि महाराष्ट्राच्या कर्जाचं प्रमाण म्हणजे 100 रुपये उत्पन्न असेल तर महाराष्ट्राच्या डोक्यावरचं कर्ज अवघं 18.4% आहे. महाराष्ट्राच्या खाली गुजरात 15.5%, ओडिशा, मणिपूर, गोवा, दिल्ली हे पुन्हा ही खालची छोटी आणि गोवा दिल्ली ही सुटसुटीत छोटी राज्य आहेत. पण मोठ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र एका प्रकारे पहिल्या 3 राज्यांमध्ये, ओडिसा मी मोठं राज्य धरतो, पण ओडिसा, गुजरात आणि महाराष्ट्र म्हणजे जे 9 लाख कोटी डोक्यावरचं कर्ज झालं अशी बोंबाबोंब करतात, त्यांना हे माहिती असतं की महाराष्ट्राचं सकल राष्ट्रीय उत्पन्न GDP हा 49 लाख कोटी आहे आणि 49 लाख कोटी उत्पन्न असताना 9-9.5 लाख कोटी कर्ज असणं म्हणजे 18.4% कर्ज असतं. पण यांच्यासाठी तुलना कशाची असते तर ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडातले कर्तृत्ववान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात किती कर्ज होतं आणि आता किती कर्ज याची तुलना, कारण या तुलनेला काही अर्थ नसतो. दुसरा मुद्दा कुठला आहे तर महाराष्ट्राचा वित्तीय तूट आहे ती 2.8% आहे. अनेक राज्यांची वित्तीय तूट ही 3%च्या वरती गेलेली आहे. सिक्कीममध्ये तर 5.8% आहे, पण सिक्कीम छोटं राज्य आहे म्हणून मी सिक्कीमची तुलना करणार नाही. अरुणाचलमध्ये 8.9%, पुन्हा सीमावर्ती राज्य आहे, तुलना करणार नाही. पंजाबमध्ये 3.8% आहे. हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस शासित 4% आहे. पश्चिम बंगालमध्ये 3.6%. मी तुम्हाला हे स्टॅटिस्टिक्स हे अशासाठी देतोय की या लोकांचे तुलना करण्याचे जे हे आहेत, संजय गायकवाडांना निधी मिळाला नाही अशी तक्रार त्यांनी केली, त्यांच्या बोलण्यातनं आलं की लाडकी बहीण योजनेमुळे, लाडक्या योजनेमुळे राज्याची आर्थिक शिस्त घसरलेली आहे, की लगेच यांना आयतं कोलीत मिळालं. सांगायचा मुद्दा हा आहे की एक खरं गोष्ट आहे की महाराष्ट्राने 2024 सालच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी महायुतीने अनेक प्रकारच्या योजना जाहीर केल्या.
त्यातल्या अनेक योजना प्रथमदर्शनी आर्थिक शिस्तीच्या दृष्टीने चांगल्या नव्हत्या, काही जणांच्या दृष्टीने तर चुकीच्याही होत्या, कारण अशा प्रकारे पैसे वाटप करण्याने आपण लोकांना ऐतखाऊ बनवत होतो. पण कधी कधी ज्याला म्हणतात ना ब्लेसिंग इन डिस्गाईज, कधी कधी ज्याला इष्टापत्ती म्हणतात, त्यातनं चांगली गोष्ट अशी झाली की एकीकडे तुम्हाला पैसा वाटप करायचा आहे, पैसा थेट लोकांच्या खात्यात द्यायचा आहे, पैसा देताना ते खरोखरच पात्र आहेत का ते बघायचं. सुरुवातीला अनेक पुरुषांनी बायका म्हणून फायदा घेतला, अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी गरिबी रेषेखालचे म्हणून फायदा घेतला, पण आता सरकार एकेकाच्या मागे जाऊन ती यादी दुरुस्त करत आहे. आणि हे समजण्यासारखं आहे, म्हणजे निवडणुकांच्या तोंडावर निवडणुका जिंकण्यासाठी योजना लागू करतात तेव्हा त्याचं रोल आउट करणं महत्त्वाचं असतं. पण आता सरकार प्रामाणिकपणे कोण खरंच लाभार्थी असायला हवं त्यांनाच त्या योजनेचे फायदे मिळतील याची काळजी घेत आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणावर पैसा याच्यात खर्च होतो. पण त्यामुळे असं झालं की जो आमदारांना स्वतःच्या मतीनुसार खर्च करण्याचा अधिकार असतो, त्यांनाही खर्च असतात, मी नाही म्हणत नाही, पण अनेकदा हे खर्च, त्यांनी काढलेली कंत्राटं, हे खर्च, त्यातनं मिळणारं आउटपुट, त्याच्यातनं मिळणारं, त्याच्यातनं होणारं काम याचा मेळ बसत नाही. ही ठिबक सिंचन योजना असते आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत सरकारी पैसा, कार्यकर्ते, ठेकेदार जे कोणी आपले असतात त्यांच्यापर्यंत सरकारी तिजोरीतला पैसा ठिबक ठिबक करत पोहोचवण्याच्या या योजना असतात. त्याच्यामुळे लोकांचा काही फार फायदा होतो अशातला भाग नाही, कदाचित पत्रकारांचा फायदा त्याच्यातनंच होत असावा. आणि जेव्हा पाकिट धोक्यात येतं तेव्हा पत्रकारिता कामाला लागते आणि त्यामुळे पत्रकारिता कामाला लागली. दुसरा याच्यामध्ये अँगल आहे की याच्यामध्ये अजितदादांना लक्ष करून, म्हणजे जे महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यापासून चालू आहे, सातत्याने ज्या बातम्या येत आहेत की एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांच्या मंत्र्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यांना पुरेसा निधी दिला जात नाहीये, आणि मग त्याचा एक भाग म्हणून थोडीशी वृष्टी, थोडीशी कृपा अजितदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर पण व्हावी याच्यासाठी काही गोष्टी झाल्या असू शकतात. पण त्याच्यासाठी अशा प्रकारचे अहवाल करणं, पुन्हा मुद्दा आला कंत्राटदारांचा. एका कंत्राटदारांनी, आणि नंतर सरकारचं म्हणणं आहे की तो कंत्राटदार नव्हता, उपकंत्राटदार होता, म्हणजे कोणतरी कंत्राटदाराकडनं त्याला कंत्राट दिलं होतं, त्यांनी आत्महत्या कर्ज, त्यांनी काय म्हणे त्याला कंत्राटाचे पैसे मिळाले नाहीत म्हणून आत्महत्या केली. लगेच आदित्य ठाकरेंनी त्याच्यावर अधिकारवाणीने भाषण केली की असे जर कंत्राटदारांचे पैसे मिळत नसतील, फक्त खोके वाटले जात असतील, तर मग राज्यात विकासाची कामं कशी होणार? मला असं वाटतं की ही अतिशय बालिश चर्चा आहे. याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रात पायाभूत सुविधांची जी कामं होत आहेत, म्हणजे कशाच्या आधारावर म्हणतो मी, असं नाही म्हणत की सगळं काही आलबेल आहे, म्हणजे अनेक गोष्टी आहेत की ज्या खटकणाऱ्यासारख्या आहेत, पण एकूण तुम्ही जर देशाचा विचार केला, त्याच्यात इतर राज्यांची तुलना केली तर महाराष्ट्राची कामगिरी खूप उजवी आहे. याच्यामध्ये पायाभूत सुविधांची कामं मी पुन्हा तुम्हाला यादी करून देत नाही, कारण मला स्वतःला हे फारसी आवडत नाही की 350 किलोमीटर मेट्रो, वाढवण प्रकल्प, नवीन एअरपोर्ट, मिसिंग लिंक, समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, म्हणजे पण ही कामं महाराष्ट्रात होत आहेत. या तोडीची कामं म्हणजे नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना ज्या प्रकारची कामं गुजरातमध्ये झाली आणि त्याच्यातनं गुजरातला एक मोठा लिफ्ट मिळाला होता, त्या तोडीची किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त कामं महाराष्ट्रात पायाभूत सुविधांच्या बाबतीत होत आहेत. त्याच्यामध्ये कोणाला तरी सावधगिरीची सूचना करावी लागते. कदाचित जर खूप जास्त खर्च झाला तर मग कधी कधी त्याचे रिटर्न्स यायला प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ठीक आहे, आत्ता त्याची चिंता करायची गरज नाही. दुसरा मुद्दा आहे, महाराष्ट्रात गुंतवणूक येते का? तर ती सगळ्यात जास्त गुंतवणूक येते. 40% 50% देशाच्या परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात येते. काही जण पुन्हा महाभाग त्याच्यातही असतात की जे म्हणतात ही काही गुंतवणूक नाही, हा सगळा महाराष्ट्रातलाच देशातला काळा पैसा भारताबाहेर जातो आणि मग तो गुंतवणूक म्हणून येतो. ठीक आहे, पण जो येतो तो महाराष्ट्रात येतो ना, बाकी कुठे जात नाही. जर काळा पैसा बाहेर जाऊन जर येत असेल आणि जर तो वेगवेगळ्या क्षेत्रात गुंतवला जात असेल आणि त्याच्यातनं रोजगार तयार होत असतील तर कोणाचं पोट दुखायचं काही कारण नाहीये, पैसा आलेला आहे ना शेवटी. पण या बाबतीतही महाराष्ट्र सगळ्यात पुढे आहे. धोरणाच्या बाबतीत, आर्थिक शिस्तीच्या बाबतीत महाराष्ट्र इतर राज्यांच्या तुलनेत फार चांगला आहे. आणि त्यामुळे ज्या काही गोष्टी असतील खटकण्यासारख्या असतील त्याच्याबद्दल अवश्य टीका करावी, पण उगाचच आमदाराला निधी मिळाला नाही त्याच्यातही अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की हा जो आमदारांचा निधी किंवा ही जी कामं असतात ती त्या DPDC त्याच्यामार्फत, म्हणजे जिल्हा विकास नियोजन समिती वगैरे त्याच्या मार्फत ती केली जातात आणि त्यांना 20,000 कोटीपेक्षा जास्त निधी दिलेला आहे. म्हणजे आमदारांना वैयक्तिक डिस्क्रिशनरी पैसा दिलेला नसेल कदाचित की तुमच्या मनात येईल तसं चला इथे दिवे बसूया, इथे शौचालय बांधूया आणि काय करूया, त्याचा काही हिशोब नाही. पण जिल्हा नियोजनाच्या बाबतीत त्याच्या माध्यमातून विकास कामं करायला 20,000 कोटीपेक्षा जास्त रुपये देण्यात आलेले आहेत आणि हे पैसे त्या त्या जिल्ह्यात त्याचा कशा प्रकारे विनियोग करावा हे आमदार, तिकडचा स्थानिक आमदार आणि अर्थ विभाग राज्याचा यांच्या सहमतीने या गोष्टी होतात. म्हणजे असं नाही आहे की विकास कामं होतच नाही आहेत, की फक्त समृद्धी महामार्गच बनतोय आणि गल्लीबोळातले रस्त्याचे खड्डे बुजवलेच जात नाही आहेत. मला असं वाटतं की या गोष्टी केवळ पाकिटासाठीची चिंता आहे, जी मळमळ आहे ती बाहेर पडते, पण त्याच्यासाठी महाराष्ट्राच्याच आर्थिक स्थितीला, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला खड्ड्यात घालण्याचं जे काम करत आहेत ते अतिशय चुकीचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.